नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो, अखेर शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्यामध्ये आता किती जिल्हे पात्र आहे आणि किती जिल्हे अपात्र आहे, तर कोणत्या शेतकऱ्यांना किती पीक विमा हा भेटणार आहे, तर चला शेतकरी मित्रांनो घेऊया सविस्तर माहिती जाणून. तर शेतकरी मित्रांनो, त्याच अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलला आत्ताच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की राज्यातील कोणत्या जिल्ह्यातील पीक पीक विमा पैसे मंजूर झालेले आहे, त्याचबरोबर राज्यातील शेतकऱ्यांना पीक विमा हे पैसे कधी मिळणार आहे. सरकारने एक नवीन योजना आणलेली आहे. या योजनेअंतर्गत राज्यांना राज्यातील शेतकऱ्यांना लवकरच ते पैसे मिळणार आहेत. तर त्यामुळे यादी संपूर्ण माहिती आज आपण इथे बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, पीक विमा योजना दोन हजार पंचवीस संपूर्ण माहिती आज आपण येथे बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांचे सर्वसामान्य जीवन हे सर्वात शेतकरीवर अवलंबून असते, परंतु शेतीवर अवलंबून असते. परंतु शेतकरी मित्रांनो, शेतीवर हवामानाचा परिणाम असतो. हवामान जर शेतकऱ्यांच्या अनुकूल राहिले तर शेतकऱ्यांना उत्पन्न निघते आणि त्या शेतकऱ्यांना के केलेली शेती ही उत्पादन देत असते. नाहीतर पाऊस पूर परिस्थिती आला तर ते तोट्यात जाते. त्यामुळे शेतकऱ्यांना पीक पीक विमा अनुदान असे वेगवेगळी सुविधा राज्य सरकारने देत असतो. तर शेतकरी मित्रांनो, याबाबत आता पीक विमा बाबत एक मोठे अपडेट आपल्यासमोर आलेले आहे. राज्यातील शेतकऱ्यांना पीक विमा, सुधारित पीक विमा कधी मिळणार, कोणत्या तारखेला मिळणार आणि कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार याची यादी संपूर्ण मा आपण बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, याबद्दल कृषी मंत्री राजेंद्र यांनी मोठी घोषणा केलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो तर शेतकरी मित्रांनो कृषी क्षेत्रातील पाच हजार कोटीच्या भांडवली गुंत गुंतवणुकीसाठी नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजनेच्या धर्तीवर एक योजना आणलेली आहे. राज्य सरकारच्या विरोधी आहे. तसेच एक रुपयाऐवजी सुटसुटीत पीक विमा योजना आणली जाईल. तसेच तीस सप्टेंबर रोजी शेतकऱ्यांना पीक विमा देण्यात येईल असे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी बुधवारी विधानसभेत जाहीर केले आहे. गावे निवडताना दक्षता. तर शेतकरी मित्रांनो, कृषी संजीवनी योजना ही आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांसाठी आणली होती. त्यासाठी चार हजार कोटी रुपये दिले होते. परंतु छत्रपती संभाजीनगर आणि जालन्यात सर्वाधिक निधी खर्च झाला तर विदर्भात तुटपुंजी रक्कम खर्च झाली. त्याचा आढावा घ्यावा. सर्व शेत सर्व जिल्ह्यांना समान समान न्याय मिळेल असे आव्हाने समोर आलेले आहेत, अशी सूचना भाजपचे श्रेष्ठ सदस्य संजय कुटे यांनी दिलेली आहे.
तर शेतकरी मित्रांनो, कृषी मंत्री कोकाटे यांनी जागतिक बँकेच्या निकषाप्रमाणे या योजनेतील गावे ठरवली जात आहेत. तर दुसऱ्या टप्प्यात त्याबरोबर दक्षता घेत जाई घेतली गेलेली आहे. तसेच पाच हजार कोटीच्या गुंतवणुकीसाठी आपल्या जाणाऱ्या पोकराच्या धर्तीवरील योजनेतून गावाची निवड निवड केली जाईल असे सांगितले गेलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, आता येत्या दोन दिवसामध्ये तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.